पोचलो dmart आणि shopping सुद्धा चालू केले. बघा एवढं काही घेतलंय, अजून खूप साऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत. पटापट घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
सांग मी कोण? mama. कोण मी? mama ना? हा, बस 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 बस. मी कोण? ए मी कोण? ए दिदे मी कोण?
तर सासूशी बाजू घेता आली ती, जाऊ दे, आपण काय बोलू नाही शकत, नुसती असत नुसती असत.
आई लपल्यान बघ,
आणि ब तिथं झाडू मारते, पण दाखव तुम्हाला समोर झाडू मारते झाडू.
लपले बघ.
आणि इकडे सुनबाई बसलेली आहे, सासूला काम करायला नंतर असा.
हो बसले ना आता भांडी घासताना. हो मी ना सासूला काम करायला हिचं.
हॅलो गाईज, anilsalvi YouTube channel तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मस्त असं आंघोळ करून झालेली आपली. आता वाजल्यात दहा. आता जाऊ आपण चिकन आणायला. आणि आज संध्याकाळी मला कसं हल्दीला जायचं आहे, म्हणजे पप्पाचा जेवायला आहे, मग आताच एकदम एकत्र चिकन आणून ठेवतो. मग ते मम्मी मॅरिनेट वगैरे करून त्यांना काय बनवायचं ते करून ठेवतील. तर काही चाललं आहे बँकेमध्ये के वाय सी अपडेट करायचं आहे आणि दुसरं पण एक काम आहे. तिकडून आल्यानंतर मम्मीसोबत dmartला पण जायचं. बघू जसं होईल तसं करतोय. पटापट जातो पहिला बँकेमध्ये, के वाय सी अपडेट करतो आणि मग तुम्हाला बघू दुसरं काम आहे, जर तिथे व्हिडिओ काढायला भेटला तर नक्की तुम्हाला दाखवणार, नाहीतर मग डायरेक्ट बँक आपला dmartला जाताना तुम्हाला भेटतो मग. तर काही जेवण झालं मस्तपैकी आणि सर्दी झाली मला, खूप त्रास होतो बोलायला. आणि मम्मीच्या सोबत आता dmartला चाललो आहे, जरा shopping करायची आहे. डेट सांगेल तुम्हाला मी. तर पहिला जाऊन shopping करतो, त्याच्यासाठी काही थोड्या वस्तू लागणार आहेत ते घेणार आहे आणि पप्पा तर बाहेरून आणणार आहे. चला पटापट मी होते तयार, मग पटकन निघू आपण, जाऊ माफ्याच्या dmartला. तिथून मग काय सामान लागतं ते घेऊन येऊ आणि मग तिकडे जाऊनच तुम्हाला भेटतो. बघू काय काय घेतो तिथे. पोचलो dmartमध्ये आणि shopping चालू केले. बघा एवढं काही घेतलंय, अजून खूप साऱ्या वस्तू घ्यायच्या आहेत. पटापट घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. निघालो वरती, बघू आता वरती काय नवीन आले तर बघतो आणि तुम्हाला. जस्ट पोचलोय घरी आणि सर्दीमुळं मी काय जास्त शूट पण नाही केलं. बघा सामान इकडे ठेवलं पूर्ण. तेलाचा डब्बा घेतला एक आणि याच्यामध्ये डाल वगैरे काय पाहिजे होतं जे कामासाठी ते घेतलंय. आता आलो वरती घेऊन जातो आणि रूम पण साफ करायचं आहे आणि जेवण इकडे खालीच बनवायचं आपल्याला इकडे, आणि टेबलसुद्धा लावायचे आहेत. तर अजूनही रूमची साफसफाई चालू आहे खाली आणि मी आलेलो वरती फ्रेश व्हायला, कारण माझा डोका पण दुखतोय अजून आणि सर्दीसुद्धा खूप झाले. तर बघू आजचा ब्लॉग जर जेवढा होईल तेवढा करेल आणि आजचा ब्लॉग उद्याला सुद्धा शूट करेल, जसा होईल तसा, कारण की डोका खूप दुखतोय.
तर चालू आहे खाली, परत बघू किती साफ केले. मग पुन्हा थोडा अजून साफ करायला मदत करेल, मग बघू पुढचं काय होतं ते. चला तर आपलं रूम वगैरे सगळं साफ करून झालंय मस्तपैकी. आणि डोक्यात थोडा दुखतंय, सर्दी सुद्धा झाले. आणि सुहानीने बघा कसे खेळ मांडले, हे बघा. काय सुहानी काय केलतंय? भांडी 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 गेलतंय. <laughs> भांडी भांडी गेलतंय, भांडी भांडी ना. चला आता बघू. नाना बघा, नाना आला रिक्षा घेऊन नवे मस्तपैकी. नाना बोलवतं कशाला, बघू काय काम आहे, जाऊ खाली. जस्ट आताच वरती चढलं, नानाने पुन्हा बोलवलं, कारण नाना आता घेणार आहे रिक्षा म्हणजे चालवायसाठी, कारण की हे त्याच्या कंपनीमध्ये थोडा प्रॉब्लेम चालू आहे. जाऊ दे, जे तुम्हाला सांगत नाही मी ते, ते जरा पर्सनल आहे. रिक्षा तर घेऊन आले बाई, चेतनाचे पप्पा आहेत हे. पुन्हा वरती झालं, नुसता त्रास त्रास चालू आहे आज, नुसता त्रास झालाय, कारण की फिरून पण तेवढा आलो आणि काम पण तेवढा झालेलं आहे. पुन्हा आता चाललो घरात, बघू जेवायला मम्मीने जा केला की नाही, म्हणजे टाईम आहे अजून, शिजवत असेल मम्मी. आणि बघ, पाणी वगैरे सगळं घेऊन आले बघा. काय सुहानी काय काय घेऊन आले? चला हिच्या मागे लागून तर आपलं काय होणार नाही. कोण हे दिदू, मी कोण? दिदू, हे दिदू, मी कोण? मी कोण? मी कोण? कोण कोण? परत परत बोल, परत बोल. हे दिदू परत बोल, परत बोल. मी कोण? मी कोण सांग. मी कोण? मामा. कोण मी? मामा ना.
हा, बस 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 बस.
मी कोण? मी कोण? कोण मी?
मामा. हाय कर, हाय हाय कर. दात दाखवतो, दात दात दाखवतो, दात. <laughs>
बोल हाय.
हाय निश्वरी, कशी आहेस तू? मस्त. कशी आहे तू? हो हो हो. कशी आहेस तू? मस्त. मामा कुठे गेला? मामा मामा गेला कुठं? गेला तुला टाकून गेला?
कुठे गेला mama? इकडे गेला mama, इकडे गेला. ये ये ये, आपण जाऊया. ये चला, ये लवकर, चल ये ये. बाय निघली सरळ. चला हा जाऊ, चला आपण जाऊ. कुठे जायचा? मामाचे. चल मामाचे जायचा, मामाचे. हा मामाचे जायचा, मामाचे, मामाचे जायचा.
तर गाईज यांचा बोल घेऊन पळाली निश्वरी बघा. हे नको देऊ, पल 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 लवकर, नको देऊ यांना बॉल, नको नको देऊ मामाला, सांग नको, मी केलं ना, मी छोटी आहे ना, छोटी आहे, सांग तिला मी छोटी आहे.
बाय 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 कर.
बाय तस तशाला बाय करतो बघ कशी. होय होय होय, चला या साईडला, या बाजूला, या बाजूला, चला चला बाय चला. मगाशी ना निश्वरीने यांचा निश्वरीने ना यांचा बॉलच घेऊन पळालेले हो निश्वरी.
ओय, मला नको दाखवू, मी इथं नाही आहे. कोण? या आमच्या डेंजर माणूस हो.
हा आज आज आद्याचा बॉलच घेऊन पळालेली निश्वरी. निश्वरी कशी बॉल घेऊन पळाली तुमचा, तिला दे बोललं तर तिने दिला बॉल लगेच. चला आता जेवायचा टाइम झालेला आहे आपला, म्हणजे अजून पंधरा वीस मिनिटं आहेत, पूर्ण टाइमपास करी करी तर होईल टाइम, पण जेवून मग आपण चालायला जाणार आहोत. तर गाईज मस्त जेवण करून झाले आणि आपलं काम करून पण झाले आणि बॉक्सर बसले माझे गाडीवर. आता मी गाडी घेऊन गेलेलो म्हणून प्रॉब्लेम झालाय, नाही तर डायरेक्ट कवर टाकून जा. आता निघाले चालायला, आता जाऊन नानांच्या घरी दाखवतो तुम्हाला. आज पण कोण कोण येणार आहे, आज पण मला तर वाटतं जास्त माणसं नाही येणार. आणि इकडे क्रिकेट खेळताना बघा,
नाही बोला नाही गेले ते निघला जाईन तिथे एक घालवला.
गल्ली क्रिकेट, बॉल घालवला म्हणून नवीन बॉल आणायला गेलेत ना.
बरोबर का?
प्रथम म्हणतान
हा बरोबर
हा
बरोबर.
मग जेवला का तू?
मग
काय जेवला?
अंडा.
अंडा. बाबा मजा आहे तुझी.
मग
मग मला ना बोलस तुम्ही जेवायला,
आमचं यायचं ना.
तुम्ही बोलवलास कधी मला?
हा माझे वाटे नाही म्हटलं सगळं काय भेटत चिकन बिर्याणी. बॉक्सर बॉक्सर
त्याला जेवायला दे.
सकाळी नाही दिले ना
काही आता बघू कोण कोण तयार होतं, जातो आतमध्ये. थोडी ज्ञानेश्वरी बिर्याणी भात दिले पण तुम्ही अंडा घाला ना त्याला बिर्याणी दिली, काय माणूस आहे.
तर काय तिथं बिर्याणी भात दिले तो. मग तिथं काय मोठा मी नाही.
आता ब नाना बसले सिरियल बघताना मस्त वेगळी दाखवतो तुम्हाला. ही बघ आमची नानी दिसतं का तुम्हाला? हल्ली सध्या व्हिडिओ बघता आणि बसले बघा बाजूला. आता आपण जाऊ चालायला, जरा वरची माणसं जरा तयारी करतात. तर आज बघा बोलशील
मी काहीच बोलत
हा
काहीच बोलत नाही.
बोल ना, तुला चालून कसं वाटतं? जरा आराम बिराम भेटतो का?
केक दिला, केक कपला ना आला
तुला का सांगू ते केकची गत.
का कपला.
काहीच बसलो अजून काही चालायचा प्लॅन वरती अजून चा घसन घसन चालू आहे, भांडी घसून. नानी माझी मजा घेत होती निघत बसून, तर मी रेकॉर्ड नाही केला. आता बसले रील बघत, मुद्दाम मला इग्नोर करते, रील बघते. तर काय बोलतो नानी,
बोलू सांग.
ते व्हिडिओ कुठल्या बघते माहिती आहे का? पोर सेकंड टाइम बघायला जाताना म्हणजे तिलक सेरेमनी त्या व्हिडिओ बघतं, म्हणजे ती
बघता तुझ्या लग्नाची कावा अशी मला बघायला भेटेल.
बघा नको कॉपीराईट आहे बंद कर. <laughs> दो अनजाने अजनबी क्या क्या बोलेंगे वो ते लास्ट ते सांगेन तुम्हाला मगशा मी. पण नानी हल्ली माझी फुल मजा खेचत ना.
चला तुला असं मी तूच म्हणा असते.
सांग, बोल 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 बोल.
आईनं सांग बोला, आईवर मस्त बोलतात.
आईची पण एक व्हिडिओ सेपरेट काढून ठेवलेली मी, तो ब्लॉगमध्ये दाखवेन तुला. तर आता ना एक आईची ना शिव्यांची व्हिडिओ आहे माझ्याकडे, ती दाखवेन तुम्हाला. काहीतरी दो एक कालच्या का परवाच्या दिवसाची ब्लॉगची अशी आहे व्हिडिओ, ती तुम्हाला दिसेल, बघायला भेटेल तुम्हाला येत्या चार पाच दिवसामध्ये कधीही भेटेल.
तुम्हाला शिकत असतील तर शिकून जा.
पण डेंजर डेंजर. तर सासूशी बाजू घेता हल्ली ती, जाऊ दे आपण काय बोलू नाही शकत, नुसती असत नुसती असत.
आई लपल्यात बघ,
आणि ब तिथं झाडू मारतो पण दाखव तुम्हाला समोर झाडू मारते झाडू.
लपले बघ.
आणि इकडे सुनबाई बसलेली आहे, सासूला काम करायला नंतर.
हो बसले ना आता भांडी घासतो मी. हो मी ना सासूला काम करायला इथं त्यांना आम्ही काम नाही करतो.
असा असा काहीच नाही, तुम्ही असं समजता असं काहीच नाही. आता ती झाडू मारते ना, ती इकडे भांडी घासेल, ती जेवण बनवते, ती भाकरी भोजेल, असं काम वाटून दिलेत. पण काम वाटून दिलं ते एक चांगलं काम केले.
मी आईनं काहीच काम करून देत नाही. ते त्यांची हालचाल म्हणून त्यांना काम
मग तेच सांगताना काम वाटून गेलं ना, चांगली गोष्ट आहे काम वाटून गेलं, पण त्यांच्या वयामानानुसार काम केला पाहिजे.
केलाच पाहिजे.
हा म्हणजे हालचाल केलीच पाहिजे थोडी वेळ, तुम्ही समजून घ्या, कारण की आईचं वय झालेलं आहे आणि हल्ली जाव एज
नाही तर तुम्हाला त्यांना वाटेल हालचाल तर सुन माझं सारखी
<laughs> तोंड बघ टोना, तोंड बघ टोना. ते माहित मला बना मनाच्या मनाने किती शिवा देत असेल ते मलाच माहिती आहे आणि तिलाच माहिती आहे, इथं नानीला पण माहिती आहे, पण ते तुम्हाला नाही सांगू शकत.
कोणाला शिवाय द्यायला बोलवायचे असतील तर बोलवा.
<laughs> का बोलशील तू? सुनच तुझा हाल करत ना करीत का तुझे तू स्वतः सो कशीने काम करता तुझे वयानुसार?
माझ्या मनाला राहत, माझा मनाला राहत.
हा हा मग तिची ती स्व खुशीने काम करते, समजून घ्या. ही फक्त मजा मस्ती झाली, असं काहीच नाही याच्यामध्ये. हे फक्त ब्लॉग आम्ही कॉमेडी ब्लॉग आणि एकदम funny ब्लॉग आहे म्हणून बनवतो. हे असतं असतं हो ना.
हो ना, जाऊन दे पार्टीला जा लवकर.
कुठं ते उद्याचं उद्या तर बघू आपण.
पार्टीला ना गे.
तर गाईज मस्त निघालो चालायला. एक दोन तीन चार आणि पाच जण. दुपारपासून क्रिकेट गेलं, दुपारपासून किती बॉल गेलं, किती नवीन आणलं हिशोब ना, बरोबर ना?
एकच आणले फक्त.
आणला ना एक नवीन, मला माहिती आहे का. चला निघालो. ते उतरून बसले आणि मस्त खाली ठोंब्यासारखं बसले, ठोंब्यासारखं <laughs> ठोंब्यासारखं बसले. रोजच्या अकरा वाजता नाही चालायला. हे बघा, गपरे गपरे
नानी नाही, नानीची भांडी
भांडी असतं नाही. चला
मी गेलं ती येते सांगले.
आज पण चौघच जण आहे, जाऊ आपण चालत पटापट. चला तर काय मस्त चालून आले आणि बॉक्सर सुद्धा आले बघा.
यांची दुनियांची पिशवी आणतात मग.
पिशव्या वारशे आहेत त्या. चला तर आता जाऊ नानीची थोडी बघू, भांडी वगैरे घासून झालेत की नाही, थोडीशी मजा घेऊ.
हा,
अरे आजकाल आता मेंबर आमचे कमी कमी होत चालले. नानी लावले दरवाजा, जागे आहे की झोपले बघू. आहे जागी आहे, ती रील्स बघते. तुला काही समजलं ना, मी का गेला तो मी नाचत होता आबुलीच्या वेण्या घालून शी पोऱ्या साऱ्या शी.
आई.
चला तर काहीच निघालो. सव्वा बारा झाले तरी नानीची खूप साऱ्या गप्पा मारल्या. रील्स दाखवत होतो त्याला, दोन तीन रील्स होत्या ना मेकअपच्या, ज्या काही इन्फेक्शन होतं त्या दाखवतो. तर ठीक आहे, आता कवर टाकतो गाडीवर. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.